नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना अख्खा मसूरची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी रात्रीच हे मसूर भिजायला टाकलेले होते. आपण कुकरला वगैरे शिट्टी वगैरे एक मारून नाही घेणार आहे, डायरेक्ट आपण भाजी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे ना सुकं खोबरं घेतलं, अगदी थोडंसं, लसणाच्या पाकळ्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीरच्या काड्या आहेत आणि कोथिंबीर आहे. आपण हे सगळं आहे ना वाटणार आहोत. याच्यातली थोडीशी कोथिंबीर ठेवायची, बाकी सगळी ती वाटण्यामध्ये घ्यायची. कांदा टोमॅटो घेतलेला आहे. इथे थोडी कोथिंबीर पण टाकणार आहे मी. हे पाणी न घालता जरा वाटून घ्यायचं. इथे आपण आहे ना एक पळी तेल टाकून घेऊया. तेल तापलं ना की थोडं हिंग टाकून घ्यायचंय, तसेच थोडं जिरं टाकणार आहे इथे आणि थोडी राई टाकूया. आपण जे हे वाटण वाटून घेतलेलं आहे ना खोबऱ्याचं, ते टाकते. मसाला आहे ना हा छान भाजून घ्यायचा आहे, कारण आपण इथे खोबरं वगैरे काही भाजलं नव्हतं, तर थोडं हे भाजून घ्यायचं आहे. थोडं खाली लागतंय म्हणून मी ह्याच्यात थोडंसं पाणी टाकते. आणि आपण या भाजीमध्ये ना गरम पाणी टाकणार आहोत, म्हणून मी इथे थोडं पाणी गरम करायला ठेवलंय. एक दीड मिनिटं झालाय, हे गरम झालंय चांगलं. ह्याच्यात थोडी हळद टाकूया, एक अर्धा चमचा धणा पावडर आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची, तसं एक चमचा काश्मीरी लाल टाकूया. आणि इथे मी कांदा लसूण मसाला घेतलाय, हा मी एक दीड चमचा टाकते. आपण ह्याच्यात हिरव्या मिरच्या टाकल्यात, त्यामुळे त्यानुसारच तिखट टाका. थोडं पाणी टाकूया. पाणी आपलं गरम झालंय. इथे वाटण आहे ना आपलं छान भाजलेलं आहे. आता हे वाटण आहे ना आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पुन्हा इथे मी एक पळीला थोडं कमी तेल टाकते, म्हणजे सगळं तेल बघाल तर दीड पळी झालेलं आहे. कांदा ना इथे छान लाल करून घ्यायचा. इथे कांदा ना चांगला मऊ झालाय. टोमॅटो टाकून घेऊया. इथे टोमॅटो टाकला ना की आपण मीठ टाकून घेणार आहोत. जेवढं भाजीसाठी लागणार आहे ना तेवढं मी आत्ताच टाकते मीठ.
थोडं इथे गॅस कमी करून आहे ना आपण हे टोमॅटो थोडा शिजवून घेऊया. इथे ना दीड दोन मिनटं झालेली आहेत. टोमॅटो आपला चांगला शिजला इथे, मऊ झालाय. आता आपण हे जे वाटण वाटून घेत भाजून घेतलेलं होतं ना हे टाकूया. हे चांगलं मिक्स करायचं आहे. आणि थोडा इथे मी किचन किंग मसाला टाकणार आहे. तुम्ही गरम मसाला टाकला तरी चालेल. एक अर्धा चमचा टाकलाय मी. आणि आपण इथे आता मसूर टाकून घेऊया. ह्याच्यात पाणी पण टाकून घेऊया. इथे ना कोथिंबीर टाकूया आणि छान भाजी मिक्स करून घ्यायची. गॅस इथे ना एकदम बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनटं आपण ही भाजी ठेवून घेऊया. मध्ये मध्ये चेक करायची, एक पाच सात मिनटं झाले ना की पाणी आटले, <coughs> सॉरी पाणी वगैरे आटलं असेल तर थोडं पाणी टाका, गरम पाणीच टाका. सात आठ मिनटं झालेत, एकदा ना भाजी हलवून घेऊया. इथे आपण थोडं पाणी टाकून घेऊया कारण मसूर अजून इथे आपला कच्चा आहे. पाणी आहे ना थोडं गरम करूया, गरम करूनच पाणी टाकायचं आहे. इथे पुन्हा आहे ना झाकण ठेवून आहे ना पुन्हा सात ते आठ मिनिटं हे ठेवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये चेक करायचं आहे, पाणी कमी पडलं तर पाणी टाकून घ्यायचं आहे. आपली भाजी शिजतीये तोपर्यंत इथे चपात्या झाल्यात माझ्या, चपात्या करून घेतल्यात. तुम्ही इथे अख्खा मसूर बरोबर भाकरी पण खूप छान लागते ज्वारीची. इथे ना चौदा पंधरा मिनिटं आपण आहे ना छान मसूर शिजवून घेतलेला आहे. छान शिजला आहे मसूर, मस्त गीर झालाय. इथे गॅस बंद करून टाकूया. इथे आपली ना अख्खा मसूरची भाजी रेडी आहे. जरा वेगळ्या पद्धतीने केली आहे तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला भाजी कशी वाटली. तसंच तुम्ही कुठल्या शहरातून बघत आहात हे पण मला नक्की सांगा. त्याचबरोबर मी इथे आवळ्याचं लोणचं घेतलं आहे, आवळा आणि लसूण, हे मी माझ्या घरी केलेलं आहे. ह्याची पण रेसिपी माझ्या चॅनलवर आहे यूट्यूबच्या, तर तुम्ही नक्की सर्च करा. तिखट लोणचं आहे हे. चपात्या घेतल्यात, नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.